त्या दिवशी आमचा शेतात भेटण्याचा शेवटचा दिवस होता. आम्ही झाडाखाली बसून खूप वेळ हातात हात धरून बसलो. त्या गेलेल्या आठवड्याभरात आमच्यात खूप आकर्षण निर्माण झालं होतं. आम्हाला एकमेकाशिवाय काहीही छान वाटत नव्हतं. खूप वेळ आम्ही डोळ्यात डोळे घालून बघत होतो. काही वेळाने आम्ही एकमेकांना मिठी मारली आणि नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी सुरेखा आहे. माझं वय 27 वर्ष आहे. मी एका खेड्यागावात राहते. माझ्या गावापासून 1 किलोमीटर अंतरावर आमचं शेत आहे. शेतामध्ये एक आंब्याचं झाड आहे. त्या आंब्याला दरवर्षी खूप सारे आंबे लागतात. आमच्या गावात क्वचितच एखादं आंब्याचं झाड आहे. त्यामुळे लहान मुले आणि येणारे जाणारे लोक आंबे तोडून घेऊन जातात आणि शेवटी आम्हाला काहीच उरत नाही. म्हणून आम्ही दरवर्षी आंब्याची राखण करतो. गेल्या एका वर्षापूर्वी आंबे राखण करताना माझ्या आयुष्यात एक घटना घडली. ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मी 26 वर्षाची होते. यंदा आंब्याला खूप सारे आंबे लागले होते. आता पाड सुरू झाला होता. पाड सुरू झाला की खूप लोक ये जा करतात, आंबे घेऊन जातात. लहान मुले विनाकारण येऊन दगड टाकून आंबे पाडतात. त्यामुळे आंब्याची राखण करण्याची जबाबदारी माझ्यावर आली होती. मी दररोज आंब्याच्या झाडाखाली राखण करत बसायचे. आंब्याला पाड आलेला असल्यामुळे मी सकाळी लवकर जायचे आणि पडलेले आंबे गोळा करायचे किंवा झाडावर चढून पिकलेले आंबे काढायचे आणि खायचे. मला खूप छान वाटायचं. आंब्याच्या झाडाच्या कडेला एक विहीरसुद्धा आहे. उन्हाळ्यात असल्यामुळे तिथे खूप मुले पोहायला यायची आणि जाताना आंबे तोडून येत असत. त्यामुळे मी अभ्यासासाठी तिथेच बसायचे, कारण शाळेला सुट्ट्या लागलेल्या होत्या. आमच्याच गावातला एक तरुण मुलगा माझ्यापेक्षा एखादा वर्षाने मोठा असेल. त्याचं नाव किशोर होतं. तो दिसायला खूप देखणा होता. तो कॉलेजला जायचा. तो इतर मुलांबरोबर पोहायला आणि गाई घेऊन चरायला यायचा आणि विहिरीवर बसून माझ्याकडे बघायचा. आमची नजरानजर व्हायची. एके दिवशी तो एकटाच विहिरीवर आला होता. तो येताना एक गाय घेऊन आला होता. गाईला शेताच्या बांधावर चारायला घेऊन तो माझ्याकडे आला. त्याने गाईला आंब्याच्या झाडापासून थोडं लांब बांधलं आणि माझ्याजवळ येऊन उभा राहिला. तो माझ्याशी बोलू लागला. तो दिसायला देखणा होताच, अभ्यासात हुशार होता आणि घराची सगळी कामं तो करायचा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे तो गाईला चरायला घेऊन आला होता. दुपार झाली होती. तो येताना जेवणाचा डब्बा घेऊन आला होता आणि मी मात्र घरून डब्बा आणायला विसरले होते. तो मला म्हणाला, जेवण करायचं आहे का? मी त्याला सांगितलं, मी घरून जेवण करून आले आहे. तो म्हणाला बरं, आणि माझ्यापासून थोडं अंतर ठेवून जेवायला बसला. तो म्हणाला, मी एक आंबा घेऊ का?
जेवणाबरोबर तोंडी लावायला. मी म्हणाले, हो घे ना. त्याने एका दगडाच्या फटक्याने एक आंबा पाडला आणि जेवायला लागला. मला खूप भूक लागली होती आणि त्याला जेवताना आंबा खाताना पाहून तोंडाला पाणी सुटलं. कारण शेतात जेवायला खूप छान वाटतं, खूप भूक बी लागते आणि जेवणही भरपूर जातं. पण मी त्याला नको म्हटल्यामुळे मला काय करावं हे समजत नव्हतं. तो चोरून माझ्या चेहऱ्याकडे पाहत होता आणि पुन्हा म्हणाला, ये जेवायला. मला एकट्याला जेवण जात नाही. मग मी उठले आणि त्याच्याजवळ जाऊन जेवायला बसले. आम्ही दोघांनी मिळून तो आंबा दगडीनं फोडला, अर्धा अर्धा घेतला. त्याच्यासोबत जेवण करायला खूप छान वाटत होतं. मिरचीचा ठेचा होता. तो ठेचा खूप छान लागत होता, पण तिखट होता. नेहमी जेवण झाल्यावर मला खूप तिखट लागायचे. मी म्हणाले, मला खूप तिखट लागले आहे, पाणी पाहिजे. पाणी संपले होते. मग तो पाण्याची बॉटल घेऊन विहिरीवर पळत गेला आणि माझ्यासाठी एक बॉटल पाणी घेऊन आला. त्यामुळे माझ्या मनात त्याच्याबद्दल जागा निर्माण झाली. तो आमच्या गावातलाच होता. माझ्या घरापासून काही अंतरावर राहत होता. आम्ही जेवताना खूप गप्पा मारल्या. जेवण झाल्यानंतर दोघंही पाणी पिऊन थोडं निवांत बसलो. खूप छान वाटलं. दोघेही खूप बोललो, खूप हसलो, खूप आनंद वाटला. मी सुद्धा दिसायला सुंदर होते, त्यामुळेच कदाचित तो माझ्याजवळ येऊन सारखा घुटमळायचा. काहीतरी कारण काढून जवळ यायचा आणि गप्पा मारायचा. आता तर तो दररोज काही निमित्त घेऊन माझ्या आंब्याच्या झाडाजवळ यायचा, गाईला बांधायचा आणि माझ्यासोबत गप्पा मारत बसायचा. हळूहळू आमचं नातं फुलायला लागलं होतं. आम्ही एकमेकांना आवडू लागलो होतो. खूप वेळा आम्ही एकमेकांकडे बघत बसायचो, प्रेमाच्या गप्पा मारायचो. काही दिवसांनी आंब्याला चांगला पाड आला आणि आंबे उतरायची वेळ आली. किशोर आंबे उतरण्यात तरबेज होता. मी त्याला विचारलं, आमच्या झाडाचे आंबे काढायचे आहेत, तू मला उतरायला मदत करशील का? किशोर लगेच तयार झाला. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघांनी झाडाचे बरेच आंबे उतरवले. झाडावर एक मोठी बादली बांधली होती. हातात झळणी घेऊन आम्ही आंबे तोडून त्या बादलीत टाकायचो आणि दोरीच्या साहाय्याने खाली बादली उतरून आंबे गोळा करायचो. आम्ही 2-3 दिवसात सर्व आंबे उतरून घेतले. आता सगळे आंबे उतरल्यावर मला पुन्हा शेतात येणं शक्य नव्हतं, कारण आंबे सगळे तोडल्यामुळे आता शेतामध्ये पाठवण्यासाठी काही कारण नव्हते. त्यामुळे मला वाटायला लागलं की आमच्या दोघांमध्ये आता दुरावा निर्माण होईल. पण आम्ही एकमेकांवर प्रेम करू लागलो होतो. त्या शेवटच्या दिवशी आम्ही आंब्याच्या झाडाखाली बसलो. आंब्याचं झाड रस्त्यापासून थोडं आत आहे. तिथे फारसं कोणी येत नव्हते. आम्ही जेव्हा भेटायचो तेव्हा जमिनीवर झोपायचो आणि वरती झाडाकडे पाहायचो. एकमेकांचे हात हातात घ्यायचं आणि आंब्याला लागलेले आंबे मोजत बसायचं. त्याबरोबर वेळ घालायला खूप छान वाटायचं. त्या दिवशी आमचा शेतात शेवटचा दिवस होता. आम्ही झाडाखाली बसून खूप वेळ हातात हात धरून बसलो. त्या गेलेल्या आठवड्याभरात आमच्यात खूप आकर्षण निर्माण झालं होतं. आम्हाला एकमेकाशिवाय काहीही छान वाटत नव्हतं. खूप वेळ आम्ही डोळ्यात डोळे घालून बघत होतो. काही वेळाने आम्ही एकमेकांना मिठी मारली आणि आपुलकीने प्रेम व्यक्त केलं. आम्हाला वेगळं व्हायचं नव्हतं, पण गावाकडचं वातावरण वेगळंच असतं. आता आंबे उतरले होते, त्यामुळे पुन्हा शेतात जाणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही शेवटची भेट म्हणून झाडाखाली एकत्र बसलो, एकमेकांना घट्ट मिठी मारली, प्रेमाने किस घेतले आणि भरभरून प्रेम केलं. त्या दिवशी आम्हाला खूप आनंद मिळाला, त्यालाही आणि मलाही. आता आमचं भेटणं बंद झालं आहे, पण आम्ही वाट पाहत आहोत पुढच्या वर्षीच्या आंब्याच्या सीझनची. उन्हाळा कधी येतो, आंब्याला आंबे कधी लागतात आणि आम्ही एकमेकांना कधी भेटू याची. कधी कधी निसर्गाच्या साक्षीने सुरू झालेलं नातं आपल्या आयुष्याला एक वेगळं ऊब देऊन जातं. पण प्रत्येक प्रेमाला साथ मिळतेच असं नाही. गावाकडचं साधं निरागस प्रेम वेळेनं थांबतं, पण मनातली आठवण मात्र कायम जिवंत राहते. प्रेम फुलावं, त्यावर विश्वास ठेवावा, पण वेळ, परिस्थिती आणि वास्तव याची जाणीव ठेवून त्याला मर्यादाचं कवचही असावं. प्रेम आयुष्यभर आठवणीत जपावं, पण भूतकाळ अडून न पडता पुढे जायचं कसं ते शिकावं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.